नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आषाढ स्पेशल पारंपरिक असा पदार्थ बनवणार आहोत. आषाढ महिना सुरू झाला की आठवतात त्या खमंग खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या. बाहेर रिमझिम रिमझिम पडणारा पाऊस आणि प्रत्येक घरातून कापण्या तळणीचा येणारा खमंग असा सुवास. एकसारख्या सोनेरी रंगावर तळलेल्या, वरून खसखस लावलेल्या कापण्या तळल्या की पहिली वाटी नैवेद्य म्हणून देवासमोर ठेवली जाते. ही आहे आपली मराठी संस्कृती. चला तर मग आपण देखील गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा बनवायच्या ते बघूया. इथे तुम्ही आवाज बघू शकता, एकदम मस्त, एकदम मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. कुठलीही मोडली तर एकदम असं आतून पोकळ आणि एकदम पारी तयार झाली आहे त्याची. चवीला इतक्या भन्नाट होतात. चला तर मग पटकन सुरुवात करूया. साहित्यामध्ये इथं 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, पाव वाटी बेसन, वरून लावण्यासाठी खसखस, 2 चमचे बारीक रवा, चवीनुसार मीठ, पाऊण वाटी किसलेला गूळ घेतला आहे आणि स्वादासाठी बडीशेप आणि सुंठ पावडर घेतली आहे. तर आपण सगळ्यात आधी गुळाचं पाणी बनवून घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी हा गूळ घेते. गूळ छान किसून घेतला आहे म्हणजे पटकन विरघळेल आणि जितका गूळ आहे तितकंच आपण पाणी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता याला गॅसवरती ठेवायचं आणि सतत हलवत हलवत हा गूळ चांगला विरघळून घ्यायचा. गॅस आपण मंदच ठेवणार आहोत. आपल्याला गुळाचं फक्त पाणी बनवून घ्यायचं आहे, गुळाचा पाक बनवायचा नाही आहे. तर असं सतत हलवत हलवत गूळ चांगला विरघळवून घ्यायचा आणि गाळून घ्यायचा, म्हणजे गुळामधील काही कचरा असेल तर तो निघून जाईल. त्यानंतर हे पाणी आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. तर एका परातीमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये बेसन घालते. त्याचबरोबर आपण जो बारीक रवा घेतला होता 2 चमचे, तो ह्याच्यामध्ये मिक्स करायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि बडीशेप आणि सुंठ एकत्र वाटून ह्याची पावडर करून घेतली होती ती ह्याच्यामध्ये घालून मिक्स करायचं. हे सगळे कोरडे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण पीठ भिजवायचं आहे.
आता आपण 2 चमचे तेल अगदी कडकडीत करून त्याचं मोहन ह्याच्यामध्ये घालायचं. कडकडीत तेलाचं मोहन घातल्यामुळं कापण्या अगदी खुसखुशीत होतात. तेल खूपच गरम होतं, त्यामुळं साईडचं थोडं थोडं पीठ ह्याच्यावरती घालायचं आणि नीट मिक्स करून घ्यायचं. तुम्ही चमच्याचा वापर देखील करू शकता. तर असं आधी थोडं थोडं वरती पीठ टाकत ह्याला सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हे तेल सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. तर थोडंफार असं मिक्स झालं की हळूहळू ह्याच्या घुटळ्या फोडून ते तेल सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. तर आता मी दोन्ही हाताने ह्या पिठाच्या घुटळ्या मोडणार आहे. तर थोडं थोडं पीठ हातावर घ्यायचं आणि अशा प्रकारे पिठाच्या सगळ्या घुटळ्या आपण फोडून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या पिठाला एकसारखं तेल लागलं जातं. अशी मोठी बांधल्यानंतर पीठ असं घट्ट झालं पाहिजे, इतकं आपण त्याच्यामध्ये मोहन घातलेलं आहे. आता आपण जे गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते थोडं थोडं पाणी ह्याच्यामध्ये घालत आपण हे पीठ भिजवायचं आहे. आपल्याला हे पीठ जास्त मऊ किंवा जास्त घट्ट देखील मळायचं नाही आहे, तर दोन्हीच्या मधली कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. म्हणजेच पुरीसाठी आपण ज्या पद्धतीचं पीठ मळून घेतो त्या पद्धतीचा आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. ह्या इतक्या पाण्यामध्ये पीठ अगदी परफेक्ट भिजलं जातं, ह्याच्यासाठी एक्स्ट्रा पाणी घालण्याची काही आवश्यकता पडत नाही. तर आता मी सगळं जे उरलेलं पाणी होतं ते देखील ह्याच्यात घातलं आणि त्याचा छान असा मऊसर गोळा तयार करून घेतलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, जास्त घट्ट नाही, जास्त मऊ नाही, असं आपलं पीठ हे भिजवून तयार झालेलं आहे. तर आपण ह्याला एक 10 मिनटं असंच झाकून ठेवूया. फक्त 10च मिनटं आपल्याला ह्याला ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर मी पुन्हा एकदा हे मळून घेते आणि ह्याचे समान 2 ते 3 गोळे आपण बनवून घेऊया. इथं मी समान 3 गोळे बनवून घेतलेले आहेत. गोळे अगदी मीडियम साईजचे बनवायचे, म्हणजे नेहमी आपण चपातीला जसे बनवतो त्यापेक्षा थोडासा मोठा. तर आता मी त्याच्यातला एक गोळा इथं लाटून घेते. लाटण्यासाठी आपण तेल किंवा पीठ कशाचाही वापर करावा लागत नाही, अगदी छान लाटलं जातं. ह्याला आपण जास्त पातळ किंवा जास्त जाड असं लाटायचं नाही, तर मध्यम कन्सिस्टन्सी ह्याची ठेवायची. म्हणजे आपली भाकरी जशी असते तेवढं जाड आपण ह्याला ठेवायचं आहे, अगदी अर्धा सेंटीमीटर.
तर आता हे लाटून झाल्यानंतर ह्याला आपण वरून खसखस लावून घ्यायचं. खसखस असं सगळीकडे छान पेरून घ्यायचं. कापण्यांना वरून लावलेलं खसखस आकाशातील ताऱ्यांसारखे, चांदण्यांसारखे अगदी छान दिसतात. तर आपण इथं सगळीकडं हे छान पसरवून घ्यायचं आणि हे चिटकून राहावं म्हणून ह्याच्यावरती हलक्या हाताने थोडंसं लाटणा फिरवायचा, म्हणजे खसखस निघून पडत नाही, ते छान चिकटलं जातं. तर आपण ही पात पुन्हा एकदा पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने देखील खसखस छान पेरून घ्यायचं आणि त्याच्यावरती देखील हलक्या हाताने एकदा लाटणा फिरवायचा, म्हणजे दोन्ही बाजूला छान खसखस उठून दिसतं, दिसायला देखील छान दिसतं आणि ते दाताखाली आल्यानंतर पण चव छान लागते त्याची. तर आपली ही पारी सगळीकडे एकसारखी अशी लाटली गेली आहे. तर आता आपण याचे काप करून घेऊया. तर मी एका चाकूच्या सहाय्याने ह्याला डायमंड शेपमध्ये कट करणार आहे. तुम्ही तुम्हाला जसा आवडेल तसा चौकोनी किंवा शंकरपाळीसारखा वगैरे शेप देऊ शकता, पण कापण्या ह्या डायमंड शेपमध्येच असतात, त्यामुळं मी इथं अशा प्रकारे कट करून घेते. तुम्ही बघू शकता इथं आपण ह्याला लाटताना तेल किंवा पीठ काहीच लावलं नव्हतं, तरी देखील हे पोळपाटाला अजिबात चिकटलेलं नाही आहे, अगदी छान सुटसुटीत झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला ह्या कापण्या काढताना देखील त्रास होणार नाही, तर त्या सुट्ट्या अशा व्यवस्थित निघतील. तर ह्याच पद्धतीनं मी ह्या सगळ्या कापण्या एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीच्या कापण्या देखील मी ह्याप्रमाणे करून घेतलेल्या आहेत. दुसरीकडे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल छान गरम झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये कापण्या थोड्या थोड्या सोडते आणि तळून घेते. तर आपण तळताना गॅस मिडियमच ठेवायचा, म्हणजे कापण्या सगळीकडे एकसारख्या रंगावर तळल्या जातात. आणि जास्त फास्ट गॅस लावला तर कापण्यावरून फक्त कलर येतो, आतमध्ये त्या भाजल्या जात नाहीत. त्यामुळं आपण मध्यम गॅसवरती ह्या तळून घ्यायच्या आहेत. असं सतत ढवळत राहायचं, म्हणजे त्या उलट्या पालट्या होऊन सगळीकडे एकसारख्या रंगावरती तळल्या जातात. तर आता ह्याला छान गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर मी त्या काढून घेते. आणि एक एक कापणी सोडताना बराच वेळ जातो आणि पहिली आणि शेवटची कापणी ह्याच्यामध्ये बराच अंतर पडतो, तर त्या कलर एकसारख्या येत नाही. म्हणून मी झाऱ्यामध्ये थोड्याफार कापण्या घातल्या आणि त्या हलक्या हाताने तेलामध्ये सोडलेल्या आहेत. त्यामुळे एकाच वेळी कढईमध्ये गेल्या आणि त्याचा कलरही सगळ्या कापण्यांना एकसारखा येतो.
तर आता सुरुवातीला त्या चिकटल्यासारख्या वाटत होत्या, पण तेलामध्ये त्या आपोआप सुटल्या जातात. अशा प्रकारे मी सगळ्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत आणि इथे आपल्या सगळ्या कापण्या अगदी एकसारख्या रंगावर तळून तयार आहेत.
अशा प्रकारे आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या खमंग खुसखुशीत कापण्या तुम्ही देखील बनवा आणि कशा झाल्यात मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.